नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या पलूस शहराची नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये पलूस शहराचा आत्तापर्यंत विकास झाला आहे का, या शहरात आत्तापर्यंत काय काय घडलं आणि इथून पुढच्या काळात नेमकं काय होणार आहे याचा सविस्तर आढावा घेण्यासाठी आपण आलेलो आहे. माझ्यापासून जवळपास काही पावलांवरती मुख्य चौक आहे आणि मुख्य चौकाजवळ असणाऱ्या या बोळाची नेमकी काय परिस्थिती आहे आपण पाहू शकतो. या ठिकाणी कचरा पडलेला आहे, दारूच्या बाटल्या देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पडलेल्या आहेत. आणि खरंच विकासाच्या मुद्द्यावर जर बोलायचं झालं तर चौकापासून काही पावलांवरती असणाऱ्या या बोळात जर अशी परिस्थिती असेल तर श पलूस शहराचा विकास झालाय हे म्हणणं उचित ठरणार आहे का? आणि अशा पद्धतीचे अशा या बोळामध्ये राहणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्याचे हाल सहन करावे लागत आहेत. शहराला लागून असलेल्या तलावाजवळ आम्ही आलो आहोत आणि या तलावामध्ये संपूर्णपणे घाणीचं साम्राज्य साठलेलं आहे. ज्या तलावाचा विकास करून पलूस शहराच्या सौंदर्यात भर टाकायला पाहिजे होती त्या तलावाचा विकास तर सोडाच, या ठिकाणी संपूर्ण पलूस शहराचा कचरा आणून टाकलेला दिसतोय. या तलावाच्या बाजूला संपूर्णपणे घाणीचं साम्राज्य पसरलंय आणि मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येत आहे. पलूस शहराचा विकास झालाय असं म्हणणाऱ्या लोकांनी एकदा या तलावाच्या ठिकाणी येऊन पाहावं.